बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाचे मन हे फार विचित्र आहे. जर त्याला एखाद्या माणसाची व त्याच्या कार्याची आवड निर्माण झाली तर तो त्याच्या कार्याची व त्याची प्रशंसा करतो, म्हणजे तारीफ करतो. आणि जर एखा जर त्या माणसाचे दुसऱ्या माणसाची जर त्याची व त्याच्या कार्याची न आवडल्यास मात्र त्यांचं निंदा करतो, म्हणजेच टीका करतो. जर एखाद्या माणसाचे कार्य आवडले तर ते माणूस त्या माणसाची व त्याच्या कार्याची तारीफ करतो आणि जर कार्य न आवडल्यास त्या माणसाची व त्याच्या कार्याची निंदा करतो. उदाहरणार्थ, एका गावातील दोन तरुणांना दोन क्रिकेटपटू हे फार आवडायचे. एकाला एक्स वाय झेड प्लेअर आवडायचा आणि एकाला पी क्यू आर प्लेअर आवडायचा. एक होता ऑलराऊंडर, म्हणजे एकाला बॉलिंगही जमत होती आणि बॅटिंगही जमत होती आणि एकाला मात्र बॅटिंगच जमत होती. जो बॅटिंग वाला होता तो त्यानं सुरुवातीला भरपूर अशी कुठेही गेला की रन करायचा, म्हणजे चांगली बॅटिंग करायचा, वेगवेगळ्या ठिकाणी बॅटिंग करायचा. तर हारायच्याच ठिकाणी जर मॅच आली तर तो जिंकून द्यायचा, म्हणजे सिक्स फोर हाणून जिंकून द्यायचा. आणि जो हे होता ऑलराऊंडर होता तो कधी कधी बॅटिंगही करायचा आणि बॉलिंगही करायचा. असे दिवसामागून दिवस गेले. जे बॅट्समन होता तो कधी कधी फ्लॉप ठरायचा, म्हणजे त्याची कधी बॅटिंग चालत नसे. मग बॅटिंग चालत नसल्यामुळं त्याचा चाहता होता तो त्याच्यावर निंदा करत होता, टीका करत होता. आणि दुसरा मात्र त्या ऑलराऊंडरची तारीफ करत होता, कारण तो ऑलराऊंडर जो होता बॉलिंग मध्ये कधी दाखवायचा त्याचा सिद्ध करायचा तर कधी बॅटिंग मध्ये सिद्ध करायचा. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं, माणसाचे मन हे फार विचित्र आहे. जर त्याला एखाद्या माणसाची व त्याच्या कार्याची आवड निर्माण झाली तर तो त्याच्या कार्याची व आणि त्याचा सुद्धा तारीफ करतो, परंतु जर त्याचं कार्य नाही आवडलं तर त्याच्यावरही टीका करतो आणि त्याच्या कार्या जर कार्य नाही आवडलं त्याच्या कार्यावरही टीका करतो आणि त्याच्यावर सुद्धा टीका करतो. एवढं सर्वांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं तरी काम असतं त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करा. एवढं ठीक आहे सर्वांनो, धन्यवाद पुढे वेळेबद्दल.